हा काय प्रकार? लातूरचे रक्षक झाले भक्षक. लातूर पोलिसांनी ऑटोचालकाला मारहाण करताना ज्या इंजिनिअरिंगच्या विद्यार्थ्यांनी व्हिडिओ काढला त्या विद्यार्थ्याला पोलिसांनी सामूहिक मारहाण केली. पोलीस स्टेशनमध्ये घेऊन गेले, डायरीवर नोंद घेतली, सही घेतली. त्याचे शैक्षणिक नुकसान होईल का नाही हा सुद्धा विचार केला नाही. एकीकडे जीवाचा विचार न करता पोलीस प्रशासन जनतेसाठी अहोरात्र मेहनत घेतात, तर दुसरीकडे गुंडासारखं भर रस्त्यात विद्यार्थ्यांना सामूहिक पद्धतीने मारहाण करतात. जीवाची पर्वा न करता अहोरात्र जनतेसाठी सदैव तत्पर असणाऱ्या पोलीस प्रशासनाला सॅल्यूट आहे, पण अमानुषपणे मारहाण करणाऱ्या पोलिसांचा निषेध आहे. ट्रॅफिक पोलिसाकडून ही मारहाण होत असेल तर पोलीस अधीक्षक साहेबांनी यामध्ये लक्ष घालून कारवाई केली पाहिजे. पोलीस स्टेशनमध्ये सुद्धा व्हिडिओ शूट करण्याचा अधिकार कोर्टाने आणि आयुक्त साहेबांनी दिला आहे. हे रस्त्यावर मारहाण करत आहेत म्हणून विद्यार्थ्यांनी व्हिडिओ केला म्हणून त्याला एखाद्या गुंडाच्या टोळीप्रमाणे मारहाण करत असतील तर परिस्थिती गंभीर आहे. मी सोनेराव गायकवाड, Sahyadri news साठी लातूर.